आपण पाहत आहात महाराष्ट्र वृत्तदर्शन न्यूज आणि मिरजेतील आळतेकर हॉलच्या मागे पद्मावती पार्क समोर सोपूजा रामलिंग गुगरी या महिलेच्या गळ्याला हिसडा मारून एका अज्ञात मोटरसायकल स्वाराने मंगळसूत्र लंपास केल्याची घटना घडली आहे यामध्ये या महिलेचे या सात ओळ्याचे मंगळसूत्र होते त्यापैकी अडीच तोळे सोने चोरीला गेला आहे तर मंगळसूत्राचा काही भाग महिलेच्या हातात राहिला आहे ही चोरीची घटना सी सी व्ही कॅमेऱ्यामध्ये कैद झाली असून एफेट गाडीवरून येऊन चोरट्याने ही चोरी केली आहे के या संदर्भात महिलेने मिरज शहर पोलीस ठाण्यामध्ये तक्रार दिली असून पोलिसांनी अज्ञात विरोधात गुन्हा दाखल केला असून चोरट्याचा शोध मिरज शहर पोलीस घेत आहेत आज सकाळी दहा सोळाच्या दरम्यान मी मंदिरातून घरी येत होते तेव्हा आमच्या गेटच्या समोरच एक मुलगा आला आणि तो गड्यातून घणठण जोरात तिसकावून घेऊन गेला अंबाबाईच्या यात्रेच्या वेळी प्रत्येक वेळी असं आमच्यात जवळजवळ होतच असते त्यामुळे आज सकाळी जवळजवळ सहा तोळ्याचं होतं जवळजवळ अडीच जवळजवळ तो घेऊन गेला तर आम्ही माझी फॅमिली घुगरी फॅमिली आम्ही पद्मावती पार्क फेज वन मालगाव बेस श्रीराम हॉलच्या बरोबर तिथं राहतो तर आज सकाळी सुमारे साडे सव्वा दहा वाजता माझ्या आईचं मंगळसूत्र जे मोठं गंठण होतं ते स्नॅच करून नेलं गेलं आणि तिचा काही भाग तिच्या हातात पड आला कारण की तिनं धरायचा प्रयत्न केला आणि काही भाग त्यानं घेऊन गेला सो त्याचा सी सी टी व्ही कॅमेरा अँड फुटेज ते सगळं केलं आहे बट हे आता आमच्या पद्मावती फार फेज वनमध्ये तिसरी घटना झालेली आहे चेन स्नॅचिंग आणि आपलं आपलं नवरात्रीचं आता नऊ दिवसच असतं आपलं सगळ्या बायका मंगळसूत्र वगैरे घालून जातात आणि तिथं एक तरी म्हणजे कोणतरी पोलीस असं कोणतरी थांबावं असं मला तरी वाटतं एकतरी पोलीस तरी थांबावं नाहीतर आंबाबाई ट्रस्टनी काहीतरी नियोजना करावी किंवा तिथं कारण की आपलं पोस्टच्या इथं हे वारंवार घटना घडत आलेल्या आहेत आपण एवढ्या वर्ष बघतोय सो ही अनेक भर त्यात घटनेत आमची झाली